तर उद्धव ठाकरे हे मराठवाडा दौऱ्यावरती आहेत. 4 दिवसांचा त्यांचा हा दौरा आहे. यावेळेस उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केलाय. दिवाळीपूर्वी मदत देणार होते, त्याचं काय झालं असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. शेतकरी वाऱ्यावर आहेत, मात्र मुख्यमंत्री दौऱ्यावरती आहेत. बिहार दौरा त्यांचा मुख्यमंत्र्याचा झाला, यावर सुद्धा उद्धव ठाकरे यांनी हल्लाबोल केलाय. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सुद्धा जोरदार हल्लाबोल केलाय.
राजकारण करायला आलेलो नाहीये, मी तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आलेलो आहे. आता अनिल दादा बोलत होता, त्याच्या म्हणजे काय बोलायचं, हा हंबरडा नाही फोडून चालायचा. आता यांच्या विरुद्ध हर हर महादेव म्हणून मोठी आरोळी ठोकली पाहिजे. हर हर महादेव या मैदानामध्ये किती फसवणूक करायची. हे जे धान्य आहे म्हणजे अन्नदात्याला तुम्ही सडलेलं किडलेलं धान्य देताय, लाज नाही वाटत या सरकारला, लाज नाही वाटत या बेशरम राज्यकर्त्यांना? सगळे तांदूळ बघितले आणि आपल्या अंगणवाडीत किंवा मुलाबाळांना हे खायला देणार. हा म्हणजे तुम्ही सोनं पिकवायचं आणि तुम्हाला खायला काय द्यायचं, माती का कुठला न्याय आहे? आणि सरकार दगाबाज सरकार आहे आणि दगाबाजाशी दगाबाजीच केली पाहिजे, दगाबाजाशी सरळ वागून चालणार नाही. प्रधानमंत्री फसल म्हणजे फसलात तुम्ही, फसल विमा म्हणजे फसवले गेलेत तुम्ही, फसल विमा फसलात ना, नावाप्रमाणे आहे, फसल नावातच फसल आहे. आनंदाचा शिरा बंद, शिवभोजन चालू आहे का? शिवभोजनचे सुद्धा पैसे थकलेत. त्याच्यानंतर आनंदाचा शिधा बंद, सगळ्या दिवाळीमध्ये तर दिवाळी कशी गेली तुमची विचारूच नाही मी, कारण मुख्यमंत्री बोलले होते की दिवाळीच्या आत तुम्हाला पैसे देणार. आता मुख्यमंत्री कुठे आहेत? बिहार. मग शेतकरी इकडे उघड्यावरती पडलाय आणि मुख्यमंत्री आमचे बिहारला. कैसन बा, हा ठीक आहे ना बा, अरे तुझा बा बसलाय ना इकडे. पीक विम्याचे पैसे किती लोकांना मिळालेत? नाही. अरे तुम्ही खोटं बोलताय नाही, थांबा ना, तुम्ही खोटं बोलताय. तुम्ही म्हणाल असं कसं, काही लोकांना मिळालेत. किती मिळालेत? 2 रुपये, 3 रुपये. आता अंबादासकडे गाडीमध्ये असणार एखादीला 6 रुपये मिळालेत, कोणाला 21 रुपये मिळालेत.